मराठी मातृभाषा वर आपले स्वागत आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक या पाठ्यपुस्तकातील पाच नंबरचा धडा कुटुंबातील मूल्य या धड्याचा स्वाध्याय पाहणार आहोत प्रश्न पहिला रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा त्यातलं अ आहे प्रामाणिकपणा ही आपली डॅश डॅश असते तर याचं उत्तर आहे ताकद ताकद प्रामाणिकपणा ही आपली असते सामाजिक जीवनात सर्वांना डॅश डॅश गरज असते तर याचं उत्तर आहे सहकार्याची सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते ई आपल्या देशात डॅश डॅश वृत्तीला विशेष महत्व आहे याच उत्तर आहे सहिष्णू आपल्या देशात सहिष्णू वृत्तीला विशेष महत्व आहे ई समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना डॅश डॅश करता येते याचं उत्तर आहे प्रगती समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगती करता येते प्रश्न दुसरा पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा अ परिसरातील बदलांविषयीचे निर्णय कोणी घ्यायचे असतात उत्तर परिसरातील बदलांविषयीचे निर्णय सर्वांनी मिळून घ्यायचे असतात सहिष्णुता म्हणजे काय उत्तर आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजे सही होय होय स्त्री पुरुष समानता म्हणजे काय उत्तर मुलगा आणि मुलगी असा भेदभाव न करता त्या दोघांनाही समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय ई स्त्री पुरुषांच्या समान गरजा कोणत्या उत्तर अन्न वस्त्र निवारा आरोग्य आणि शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत प्रश्न तिसरा पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा त्यातलं पहिला प्रश्न आहे कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण कसे सहभागी होतो उत्तर कुटुंबात आपण सर्वजण एकत्र राहतो प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात विचार आणि मतेही भिन्न असू शकतात आपणही इतरांपेक्षा वेगळे असतो असे असले तरी अनेक बाबतीत आपले विचार आणि मते इतरांशी जुळू शकतात आपल्याला एकमेकांविषयी प्रेम व आपुलकी असते आपण परस्परांची काळजी घेतो विचारपूस करतो घरातील कोणतीही गोष्ट ठरवत असताना एकमेकांना विचारतो परस्परांशी बोलून सर्वांना पटतील असे निर्णय घेतो अशा पद्धतीने आपण सर्वजण कुटुंबातील निर्णय घेण्यात सहभागी होतो पुढचा प्रश्न आहे सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते उत्तर आपले मत सर्वोत्तम न मानता इतरांच्या मतांचा देखील आदर करणे म्हणजे सहिष्णुता होय सहिष्णुता ही सामाजिक सलोख्याची पायरी असल्याने ती आपल्याला इतरांचा देखील विचार करायला भाग पाडते यातूनच सही इष्णुतेची भावना होते। निर्माण मुलांना या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच मदत झाली असेल हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या यूटूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा थँक यू